Kolhapur शहरात राहून महापालिकेच्या नागरी सुविधांचा लाभ घेणारे काही लोकप्रतिनिधी शहराच्या हद्दवाढीला विरोध करत आहेत. वास्तविक ग्रामीण भागातील जनतेचा गैरसमज दूर करून हद्दवाढीवर सामोपचारानं तोडगा काढणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना केलं. त्याचवेळी ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या परराज्यातील टोळ्यांचा तपास महाराष्ट्र पोलिसांच्या सायबर विभागाला का करता येत नाही, असा सवालही मुश्रीफ यांनी उपस्थित केला.
गुरुवारी शासकीय ध्वजारोहण सोहळा जिल्हाधिकारी कार्यालयात झाला. त्यानंतर नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधत वेगवेगळ्या प्रश्नांवर आपली भूमिका स्पष्ट केली. त्यामध्ये त्यांनी Kolhapur शहराच्या हद्दवाढीचं जोरदार समर्थन केलं. या प्रश्नात सामोपचारानं तोडगा निघाला पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
की हद्दवाढ केल्याशिवाय कुठल्याही शहराचा विकास होत नाही आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा त्या शहराला होत नाही. शहर हे जिल्ह्याचं एक अभिमानाचं स्थळ असतं, परंतु इथल्या लोकप्रतिनिधींच्या अनेक विरोधामुळं हे आपण करू शकलो नाही. परंतु माझा पालकमंत्री माझी इच्छा होती, निदान जे आज Kolhapur महानगरपालिकेचे फायदे घेत आहेत मूलभूत सोयी सुविधांचे आणि जे जवळ आहेत त्यांना तरी किमान आपण यामध्ये घ्यावं. या Kolhapur शहराच्या निरगत असेचा बराचसा फायदा ते घेत आहेत, परंतु ते का घेत नाहीत, का महानगरपालिकेत, हा एक स्वतंत्र विषय आहे. त्याबद्दल आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि हा एकदा प्रश्न सोडवावा लागेल.
एका भामट्यानं नामदार मुश्रीफ यांचं नाव घेत पुण्यातील एका सेवानिवृत्त शिक्षिकेला 20 लाख रुपयांचा गंडा घातलाय. गेल्याच महिन्यात नवोदिता घाटगे यांच्याकडून सुद्धा 20 लाख रुपये उकळण्यात आले. अशा गुन्ह्यांचा छडा लवकर लागत नाही, त्यामुळे मुश्रीफ यांनी पोलीस दलाच्या सायबर सेलच्या कार्यक्षमतेवर शंका उपस्थित केली.
माझा आता विषय असा गंभीर आहे की ह्याचा तर शोध का लागत नाही. पूर्वी सुद्धा इथं समर्थ घाटगेंच्या पत्नी नविता घाटगे यांची 20 लाखाच रक्कम गेली होती. हा योगायोग काय 20 लाख रुपयाचा, हे मला अजून कळालेलं नाही. एक आता ही परराज्यातली व्यास आणि परराज्यातला तो पोलीस गुप्ता. आता मला का परराज्यातल्या दोन्ही व्यक्ती, मुश्रीफ एवढं नाव अवघड आहे, म्हणजे सरळ सांगता सुद्धा अनेक अपभ्रंश करतात माझ्या नावाचा, हिना नावच माझं कसं पाठ आहे, म्हणजे काहीतरी याच्यात काळेबेर आहे. म्हणजे मला बदनाम करण्याचा एक डाव असावा पोलिसांनी. मी आज स्वातंत्र्य दिनाच्या त्याच्यामुळं ते आयुक्त गडबडीत असं मी फोन केला, मी आज दुपारी करणार आहे त्यांना. त्यांनी दोन्ही तरी हे केला पाहिजे की हे मला बदनाम करण्याचं षडयंत्र कोणी रचलं आहे काय. मला जर फोन हे चुकीचे नंबर वापरत असतील, फेक असतील समजू, पण पैसे RTGद्वारे गेले ना, दोन्ही ठिकाणी RTGS पैसे गेले आहेत, ते सापडत कसं नाहीत? सायबर पोलीस आपलं काय करतंय, काय वय म्हणजे असं सारखं फसवणार, लोक फसणार. हे काही कडक याचं हे व्हायला पाहिजे. मी त्या गुप्ताला आज कडक शब्दात याचा शोध लावण्याचे मी सांगणार आहे.
कागल तालुक्यातील रेमंड कारखाना व्यवस्थापनानं घेतलेली भूमिका कामगार हिताच्या विरोधात आहे. त्यामुळे या कंपनीच्या मालकावर पोलिसांनी कारवाई करण्यासंबंधी आपण राज्याच्या कामगार मंत्र्यांकडे पाठपुरावा करू, असा खुलासा नामदार मुश्रीफ यांनी केला. तर सार्वजनिक गणेश उत्सवात अडथळे आणाल तर मोहरम सण साजरा कसा होतो ते बघतोच, अशी धमकी आमदार नितेश राणे यांनी दिली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या धमकीची गंभीर दखल घ्यावी, असं मत मुश्रीफ यांनी व्यक्त केलं. तसंच शेतकऱ्यांना नुकसानीच्या खाईत लोटून शक्तीपीठ महामार्ग शासन करणार नाही, असा खुलासा नामदार हसन मुश्रीफ यांनी केलाय.